हत्ती. नमस्कार मित्रांनो, आज आपण हत्तीचे जंगलातील महत्त्व जाणून घेणार आहोत. पृथ्वीवरील महाकाय प्राणी म्हणून जरी व्हेल म्हणजेच देव मासा असला तरी भूभागावरील अवाढव्य प्राणी म्हणून हत्तीस ओळखले जाते. हत्ती हा एक जंगली प्राणी आहे. रंगाने काळा असून त्याचे पाय एखाद्या खांबासारखे जाड असतात. ज्याखाली एखादा प्राणी सापडला तर त्याचा चिरडून मृत्यूच होईल. हा एक शाकाहारी प्राणी आहे. जंगलातील गवत, झाडाची पाने, फळे व इतर झुडपांची पानेही तो आवडीने खातो. तो रानातून फिरत असताना त्याच्या विष्ठेतून खालेल्या गवताच्या व वनस्पतीच्या बिया जंगलात इकडे तिकडे फिरताना पडतात व पुढे पावसाळा सुरू झाला की रुजतात. बियातून उगवलेल्या रोपाच्या सुरुवातीच्या वाढीस हत्तीची बियांसोबत पडलेली विष्ठा म्हणजेच शेण मदत करते. अशा प्रकारे जंगल वाढीस मदत होते. हत्ती जेवढा अवाढव्य तेवढाच नाजूक प्राणी. हत्तीचे कातडे जाड असते. त्यावर किडीचा प्रादुर्भाव होऊन रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून हत्ती नेहमी चिखलात स्नान करतो. नंतर पाण्याने स्नान एखाद्या नदी नाल्यात करतो. हत्ती हा एक सस्तन प्राणी असल्याने त्याची मादी आपल्या पिलांना जन्म देतो व दूध पाजते. तो कळपाने राहणारा प्राणी असून कळपाचे नेतृत्व मादा हत्ती करते. नैसर्गिक जंगलात हत्तीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या हत्तीच्या सोंडेजवळ सुळ्यासारखे दात असतात. काही लोक हत्तीची या हस्तिदंतासाठी शिकार करतात. यामुळे हत्तींची संख्या कमी होऊन अन्नसाखळी बिघडून पर्यावरणास हानी पोहोचते. म्हणून हत्तीची बेकायदा शिकार थांबवली पाहिजे. हिंदू धर्मातील गणेश या देवतेचे मस्तक हत्तीचे आहे. तसेच देवतांचा राजा इंद्र याचे वाहन हत्ती आहे. अनेक मंदिरावरील शिल्पामध्ये हत्ती कोरलेले आहे. हत्ती पाळणे हे पूर्वी वैभवाचे प्रतीक मानले जाई. हत्तीकडून अवजड वाहतूक केली जाई. तसे पाहता पर्यावरणातील बहुमूल्य अशा या प्राण्याचे आपण रक्षण केले पाहिजे, तरच पर्यावरणाचा समतोल राहील व अवाढव्य जंगल वाढणार नाही. म्हणून हत्ती हा जंगलातील महत्त्वाचा प्राणी आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.